ए एन न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात आदिवासी न्यूज वार्ता मध्ये परिसरातील क्रीडा, शैक्षणिक, राजकीय व इतरही घडामोडी. आता पाहुयात सविस्तर.
आणि नांदेडवरून आपण ही थेट प्रजासत्ताक दिनाची दृश्य बघतोय. मंत्री अतुल सावे यांच्या हस्ते नांदेड येथे या ठिकाणी प्रजासत्ताक दिन साजरा केला जातोय. त्यांच्या हस्ते या ठिकाणी ध्वजारोहण केले जात आहे आणि ही थेट लाईव्ह एक्सक्लुझिव्ह दृश्य आपण भारत न्यूज मराठी एच डी वरती बघतोय. आमचे प्रतिनिधी राजरत्न गायकवाड ही सगळी लाईव्ह एक्सक्लुझिव्ह दृश्य आपल्यापर्यंत पोहोचवत आहेत. आणि दिल्लीच्या नंतर आता थेट नांदेडवरून मंत्री अतुल सावे यांच्या उपस्थितीत नांदेडमध्ये या ठिकाणी प्रजासत्ताक दिन साजरा करत असतानाची ही दृश्य खास भारत न्यूज नेटवर्कच्या प्रेक्षकांसाठी आम्ही दाखवतोय. आपण बघू शकता या ठिकाणी पथसंचलन केलं जात आहे. सेम दिल्लीचा या ठिकाणी परफॉर्मन्स थेट नांदेडमध्ये केला जातोय आणि नांदेडकरांची या ठिकाणी प्रजासत्ताक दिनाची ही दृश्य आपण बघतोय. नांदेडमध्ये मंत्री अतुल सावे यांच्या हस्ते या ठिकाणी प्रजासत्ताक दिन साजरा केला जातोय आणि आमचे प्रतिनिधी राजरत्न गायकवाड ही सगळी लाईव्ह एक्सक्लुझिव्ह दृश्य आपल्याला दाखवतायत.
विभाग करत असतो. माननीय पालकमंत्री महोदय, याच विभागाचे माननीय मंत्री.
विद्यालय तालुका बिलोली या शाळेत हा चित्ररथ आपल्या समोर येत आहे. करून घेतली जाते. त्याचसोबत राष्ट्रपतीची भावनाही यातून निर्माण केली जाते.
महाराष्ट्र राज्याचा ऐतिहासिक वारसा वारसा परंपरा विषयक या ठिकाणी प्रात्यक्षिक श्री शाहू महाराज माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय खरखर मुलींचे लेझीम पथक आणि चित्ररथ आपल्या सर्वांना मानवंदना देत आहे. प्राचार्य श्री एस एस देशमुख, उपप्राचार्य श्री सुरेश यांच्या नेतृत्वामध्ये मानवंदना सादर होते आहे. जिल्हा क्रीडा विभागाचा एक ट्रेलर
सुंदर माझी शाळा.
सध्या क्रीडा हब म्हणून ओळखले जाते आहे. साधारणतः मागच्या वर्षी राज्य आणि राष्ट्रीय पातळीच्या पंचवीस क्रीडा स्पर्धेचा हा चित्ररथ या ठिकाणी आपल्या सर्वांच्या समोर संचलनासाठी सज्ज आहे.
कृषी वाहिनी सौर ऊर्जा निर्मिती प्रकल्प हा याद्वारे शेतकऱ्यांच्या आरोग्याची तर काळजी घेतच आहे, परंतु उत्पन्न वाढीस सुद्धा मदत करत आहे. या प्रकल्पाच्या अंतर्गत लोहा तालुक्यात पंधरा येथे आठ मेगावॅट तर दिघोरी तालुक्यामध्ये मानवी येथे पाच मेगावॅट क्षमतेचं केंद्र सुरू करण्यात आलं.
यावेळी त्यांच्यासमवेत उपस्थित असलेले प्रदीप पवार, राजू राठोड, माजी जिल्हा परिषद सदस्य तथा जिल्हा नियोजन समिती सदस्य सूर्यकांत आरामकर, इस्लामपूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक अमोल.
याचबरोबर एकशे तेवीस उपकेंद्र.